पाकिस्तान हल्ले कोरोना फाशी खेशी हल्ले कोरोना फाशी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हल्ले कोरोना फाशी हल्ले कोरोना फाशी हल्ले कोरोना फाशी पाकिस्तान दोन दिवसापूर्वी जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील ज्याला ओळखलं निष्पा पर्यटकांवर दहशतवाद्यांनी पाकधारजशतवाद्यांनी हल्ला केला त्याच्यामुळे अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला आणि चोवीसच्या वर्षांचा गंभीर जखमी झालेला आहे हा हल्ला मानवतेवर झालेला आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम नेटिव्ह साईड करण्याचा प्रयत्न केला तोही अत्यंत वाईट आहे कारण की त्या ठिकाणी पाहिलं आहे तर पस्तीस वर्षानंतर जम्मू काश्मीरमधील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला होता आणि त्यांनी पाकिस्तानच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या तिसरी गोष्ट म्हणजे आमची अशी मागणी आहे या गोष्टीमुळे संपूर्ण देशभर संतापाची भावना होऊ आहे या अतिरेकी जे आहेत आणि त्याच्या पाठी सूत्र आहेत सूत्रधार जे आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याचबरोबर भारत सरकारनं आता सीमा बंद केलेली आहे पाक व्हिसा रद्द केलेला आहे त्याचबरोबर जे जल सिंधू जल करार आहे तोही त्या ठिकाणी रद्द केलेला आहे या भारत सरकारच्या पावलांचं आम्ही स्वागत करत आहोत त्याचबरोबर या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे निंबा या ठिकाणी जमा झालेलो आहोत